चल रहे वो आप भी जानते हैं और मैं भी जानता हूँ, इसलिए मैं किसी नेता के बारे में कुछ नहीं कहूँगा. लेकिन जो भी आम्बेडकरवादी पार्टियां हैं, चाहे वह वंचित हो, चाहे और कोई हो, हम कोशिश कर रहे हैं कि वो नीले झंडे के नीचे हमारे साथ में आए.
अब तक कितने लोगों से मतलब?
हुई है, हमारी काफी लोगों से चर्चा चल रही है. इनिशिएशन हो गया है, इनिशिएटिव ले लिया हम लोग.
लोकसभेमध्ये महाविकास आघाडी, महायुतीने एक पण मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. यावेळेस तुम्ही काय लोकसभा विधानसभेला मुस्लिम उमेदवार देणार?
या दोघांनी नाही दिलं, पण जर मी तुम्हाला सांगू इच्छेल, या पूर्ण देशामध्ये सर्वात जास्त मुस्लिमांच्या बद्दल चांगला जर कोणी विचार करत असेल तर तो बहुजन समाज पार्टी करते. हा वेगळा भाग आहे की मुस्लिम समाज आमच्याशी किती जोडून राहिलेला आहे. याही वेळेस तुम्ही बघा, या तुमच्या समोर एक मुस्लिम बाई आमच्यासोबत बसले आहेत, दोन मुस्लिम बाई बसलेले आहेत, कोषाध्यक्ष पण आहे आणि आमची कार्यकारिणी सदस्य पण आहेत स्टेटमध्ये. मतलब हम तो चाहते हैं कि दिल से दिल मिले. मुस्लिम और दलित एकता जिस दिन यहाँ पर एक हो जाएगी, इंशाअल्लाह इस देश के अंदर परिवर्तन आ जाएगा.
आपण म्हणताय निळ्या झेंड्याच्या खाली सर्वांनी एकत्र यावं. प्रत्येक निवडणुकीच्या टायमाला हा विषय चर्चेला जातो आणि नेतृत्व याच्यावरून सगळी पुन्हा फूट होते. मग कसे एकत्र येणार?
यावेळेस आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. Let us see what happen. प्रामाणिक प्रयत्न आहे यावेळेस, तुम्हाला परिवर्तन दिसेल, आशा आहे मला.
आता तो प्रदेशाध्यक्ष झाले तर राज्यभरातले जिल्हा कार्यकारिणी म्हणजे बदलणार का त्याच?
जी. जिल्हा कार्यकारिणीचा रिव्ह्यू घ्यायला बहिणजीने सांगितलेलं आहे आणि त्याचंच काम सुरू झालेलं आहे. 15 जिल्ह्यामध्ये आमच्या बॉड्या बनवून तयार आहेत. इकडं पण जे चांगले वर्कर आहेत त्यांना आम्ही ॲज it is ठेवू, जे थोडे बहुत इनॅक्टिव्ह आहे त्यांना साईडला करून चांगल्या लोकांना भरू.
नवीन नेतृत्वाला वाव नाही आहे PSP.
काय म्हटलं?
नवीन नेतृत्व हे उदयास येतच नाही PSP मध्ये.
तुम्ही लोकांनी मदत जर केली तर निश्चित येईल यावेळेस. अरे मला माहित आहे, नेता बनवणारे तुम्ही लोक आहात. तुम्ही जर प्रयत्न केला तर नवीन नेतृत्व या फुले बाबा शाहूच्या विचारधारेनं या महाराष्ट्राच्या भूमीवर निश्चित निर्माण होईल आणि मला अपेक्षा आहे आपण हे कराल.
आपके नागपुर में तीसरी आघाड़ी बनी है, आठवले गवई है. तो आपको बुलाया गया था कि नहीं?
किस चीज के लिए? कहाँ, कब?
नागपुर में अभी जो बैठक हुई, कबाड़ी भी थी, उनके प्रतिनिधि.
हाँ, मैं इनके ऊपर ज़्यादा बात इसलिए नहीं करना चाहता हूँ क्योंकि सारी चीज़ें आप जानते हो कौन कहाँ पर अटैच है. क्यों मैं अपनी जुबान को ख़राब करूँ? और वैसे भी हमारे से इतने उम्र में बड़े हैं कि हमने नहीं बोलना चाहिए. आंबेडकरी विचारधारेला खरं मानून जर जे सोबत यायला तयार असतील, आम्ही तयार आहोत.
फाटाफूट होत असेल, मुंह में राम बगल में छुरी, वो गलत है. हम किसी की श्रद्धा के खिलाफ नहीं है, हम धर्मनिरपेक्ष है. साथ में मिलकर काम करें बहुजन समाज के लोग तो इस देश के अंदर अपनी सरकार बना सकते हैं. और बहन मायावती जी ने ये दिखा दिया, एक बार नहीं चार चार बार करके. लेकिन महाराष्ट्र के तथाकथित लोगों को आज भी ये बात समझ में नहीं आ रही कि हम अपने पैरों के ऊपर खड़ा होकर महाराष्ट्र की सरकार बना सकते हैं. अभी भी वो इस चीज को नहीं समझ रहे हैं. ये मेरा मानना है. बहन जी को यदि फॉलो करे तो इस देश की सरकार भी बहन जी बना सकती है, लेकिन हमें अपने ऊपर विश्वास नहीं है, हम भटक जाते हैं.
महाराष्ट्रातील जी जनता आहे बीएसपीला मानणारी, कांशीरामांनी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर नाराज आहे, त्यामुळे आम्ही बीएसपीला जवळ करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणाच?
त्यांनी एक वक्तव्य केलं होतं भर सभेमध्ये.
बघा, जे महापुरुष असतात, आपले वडील, मुलं जेव्हा रस्ता सोडून साईडला जातात ना, तर वडील त्यांना मारतात, कधी कधी शिवीगाळ पण करतात, कारण ते स्वतःला वडीलधारी समजतात म्हणून ते पालक असतात त्या परिवाराचे. आज मान्यवर कांशीराम साहेबांची जी उंची आहे, बहुतेक बहुजन समाजातला डॉक्टर बाबासाहेबांनंतर कोणी ती उंची गाठू शकले नाही. ते या परिवाराचे, संपूर्ण बहुजन समाजाचे, मी फक्त आंबेडकरी परिवार नाही म्हणत, संपूर्ण बहुजन समाजाचे ते पेरेंट्स होते. आणि आपला मुलगा, आपले पाल्य जर बरोबर काम करत नाही तर त्यांनी थोबाडे सुद्धा मारायला.